नागपूर जिल्ह्यातील काँग्रेस नेते सुनील केदार यांच्या शिक्षा झाल्यानंतर सलग बसला दुसरा धक्का. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक रोखे घोटाळ्यात दोषी आढळल्याने 5 वर्षांच्या कारावासाची शिक्षा झालेले व सध्या मेडिकलच्या अतिदक्षता विभागात दाखल असलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री सुनील केदार यांची आमदारकी देखील रद्द करण्यात आलेली आहे. याबाबत विधिमंडळ सचिव जितेंद्र भोळे यांनी राजपत्रित अधिसूचना जारी केलेली आहे. त्यामुळे सुनील केदार यांना सलग दुसरा धक्का बसलेला आहे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या अनेक वर्षांपासून नागपूर जिल्ह्यामध्ये अनेक विधानसभा जिंकून काँग्रेसचे बडे नेते प्रस्थ म्हणून ओळखले जाणारे सुनील केदार यांना नागपूर जिल्हा बँक घोटाळ्याप्रकरणी शिक्षा झाल्यानंतर त्यांच्या आमदारकीवर देखील गडांतर येणार अशी चर्चा सुरू होती. मात्र यानंतर नागपूर पोलिसांनी विधिमंडळाला सुनील केदार यांच्या शिक्षेची माहिती दिली. त्यानुसार कोर्टाच्या आदेशानुसार आलेल्या माहितीनुसार विधिमंडळाने देखील काँग्रेस आमदार सुनील केदार यांच्या आमदारकी रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे काँग्रेस पक्षासह सुनील केदार यांना मोठा धक्का बसलेला आहे. काँग्रेस नेते सुनील केदार यांची नागपूर जिल्ह्यातील राजकारणावर मोठी पकड असून जिल्हा परिषद, नगर परिषद त्यांचा दबदबा आहे. राज्यात काँग्रेस पक्ष पिछाडीवर जात असताना सुनील केदार यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील आपल्या नेतृत्वाखाली सत्ता राखली होती. ग्रामीण भागावर त्यांचं चांगलं वर्चस्व आहे. दांडगा जनसंपर्क आणि परिश्रमाच्या जोरावर त्यांनी विरोधकांना देखील अनेकदा मात दिलेली आहे. विशेष म्हणजे 2014मध्ये आलेल्या मोदी लाटेत देखील काँग्रेसचा सुपडा साफ होत असताना ते नागपूर जिल्ह्यातील सावनेर विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यामुळे देखील ते चर्चेत आले होते. काँग्रेस नेते सुनील केदार यांनी पहिल्यांदा 1995मध्ये अपक्ष म्हणून आमदारकी जिंकली. त्यानंतर 1999च्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवाराने त्यांचा पराभव केला. त्यानंतर 2004 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत देखील सुनील केदार यांनी अपक्ष म्हणून आमदारकी जिंकली. त्यानंतर 2009 साली काँग्रेस, 2014 आणि 19 असे सलग तीन व दोन वेळा अगोदर असे पाच वेळा त्यांनी सावनेर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकण्याचे काम केलेले आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या दृष्टीने काँग्रेस पक्ष देखील त्यांच्या मोठी जबाबदारी देणार असल्याची चर्चा सुरू असतानाच जुन्या प्रकरणामध्ये नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक रोखे घोटाळ्यात दोषी आढळल्याने त्यांच्यावर 5 वर्ष कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. या शिक्षेच्या अनुषंगाने त्यांची आमदारकी देखील रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे हा काँग्रेस पक्षासह सुनील केदार यांना मोठा धक्का मानला जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.